नमस्कार, मी हेमांगी, Hemangi Pawar ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या भागात आपण कथा ऐकणार आहोत ती म्हणजे ज्या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला त्या पुरंदर किल्ल्याची. चला तर मग हा पुरंदर किल्ला आपल्या स्वराज्यात कसा आला हे जाणून घेऊया. तोरणा किल्ला जिंकून महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं आणि त्यानंतर अवघ्या काही दिवसातच दादाजी कोंडदेव यांना देवाज्ञा झाली आणि साधारण त्याच वेळेस पुरंदर किल्ल्याचे जे कारभारी होते निळकंठराव यांना देखील देवाज्ञा झालेली होती. आणि या निळकंठरावांचे जे तीन मुलगे होते ते मात्र आपापसात या पुरंदर किल्ल्याच्या ताब्यासाठी भांडत होते. आता प्रसंग असा आहे की हे जे भांडण आहे ते छत्रपती शिवरायांकडे आलेलं आहे आणि महाराज स्वतः आपल्या काही मावळ्यांना घेऊन या किल्ल्यावर पोहोचलेले आहेत. महाराजांची त्या तीन भावंडांसोबत चर्चा विनिमय सुरू आहे आणि रात्री फारच उशिरापर्यंत ही चर्चा सुरू असल्याने त्या तिघांमधला जो मोठा भाऊ होता त्याला झोप आली असा झोपेचा बहाणा करून सोंग घेऊन तो बसलेल्या जागेवरून उठून बाहेर निघून गेलेला आहे. आणि तो निघून गेल्याबरोबर बाकीची दोन जी लहान भावंड आहेत त्यांना महाराज समजावतायत की आता या क्षणी जाऊन तुम्ही तुमच्या मोठ्या भावाला अटक करा. जर त्याने प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला तर मी माझे स्वतःचे काही मावळे तुमच्याबरोबर धाडतो आणि तुम्हा दोघांना या किल्ल्याची किल्लेदारी देतो. आता या क्षणी महाराजांचा शब्द प्रमाण मानून नव्हे नव्हे तर स्वतःच्या स्वार्थासाठी हे दोन भाऊ आपल्या मोठ्या भावाला अटक करण्यासाठी तिथे निघून गेलेले आहेत. आणि याच क्षणाचा लाभ घेता महाराजांनी काय केलं तर किल्ल्याच्या पायथ्याशी जे आपले मावळे उभे आहेत त्यांना महाराजांनी गडावर बोलवून घेतलेलं आहे आणि त्याच क्षणी या तीनही भावंडांना महाराजांनी अटक केलेली आहे. परिणामतः किल्ला हा आपल्या ताब्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे हा पुरंदर किल्ला स्वराज्यात आलेला आहे. त्यामुळे महाराजांचा इतिहास शिकत असताना प्रत्येक गडकिल्ल्याची मोहीम, या मोहिमेकडे जर आपण बारकाईने पाहिलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते की महाराजांचं जे युद्धतंत्र होतं ते फार वेगळं होतं. म्हणजे प्रत्येक गडकिल्ला स्वराज्यात आणत असताना महाराजांनी युद्ध केलंय, लढाया केलंय असं आपल्याला पाहायला मिळत नाही. तर जिथे शक्य होईल तिथे महाराजांनी बुद्धीचा वापर केलेला आहे. आपला एकही मावळा न गमावता हा पुरंदर किल्ला महाराजांनी आपल्या ताब्यात घेतलेला आहे. पण आता आदिलशाहीचा एक किल्ला गेलाय म्हटल्यावर तो गप्पच थोडी बसणार आहे. त्याने करायचं तेच केलं. तो अतिशय संतापला आणि त्याने शहाजी राजांना धोक्याने अटक केली आणि अशा पद्धतीने एका मागोमाग एक आदिलशाहीचे अनेक किल्ले महाराजांनी स्वराज्यात आणले, स्वतःच्या ताब्यात घेतले. त्यामुळे आता होऊ घातलेला हा शिवाजी राजा आपल्याला डोईजड होतोय असं वाटून आदिलशहाने शहाजी राजांना तात्काळ कैद केलेला आहे. आणि इतकंच नव्हे तर शिवाजी महाराजांपुढे दोन पर्याय या आदिलशहाने ठेवलेले आहेत, स्वराज्य की स्वतःचा पिता. आता हे दोन पर्याय डोळ्यासमोर असताना महाराज कोणता पर्याय निवडतायत? हे दोन पर्याय समोर असताना शिवाजी राजे नक्की काय करतायत, कशा पद्धतीने ते या पेचातून बाहेर पडतायत, ते ऐकूया पुढच्या भागातून. आणि असेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Hemangi Pawar ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.